पेण येथील गॅलेक्सी हॉस्पिटलचा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्ताने तीन लघुग्रहांचा शोध लावणारे तसेच अमेरिकेतील नासा या संस्थेत वैज्ञानिक म्हणून कार्यरत असलेले भारतातील सर्वात लहान शास्त्रज्ञ प्रज्ञेश लक्ष्मण म्हात्रे यांच्यासह 26/11 अतिरेकी हल्ल्यात रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले व तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्या हस्ते पराक्रम पदक विजेते संजय उत्तम गोमासे यांचा वर्धापनदिनी सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर रत्नदीप गवळी, त्यांची आई, बहीण, पत्नी, राजेश टेलर, त्यांच्या पत्नी, मुलगा, doctor Sameer Patel, doctor Rishikesh Gosavi, doctor Sunil Kamble, L K. Mhatre, Nilesh Mhatre, पत्रकार विजय मोकल, पत्रकार विनायक पाटील यांच्यासह गॅलेक्सी हॉस्पिटलचे इतर डॉक्टर, नर्स व कर्मचारी उपस्थित होते.
डॉक्टर रत्नदीप गवळी. आपण ऑक्टोबर 2021 साली आपली एक कंपनी प्रस्थापित केली होती, First Choice Health Private Limited या नावाने. या कंपनीच्या अंडर आपण लोणावळ्यामध्ये पहिलं हॉस्पिटल, दुसरं हॉस्पिटल आपण कामोठेमध्ये आणि त्याच वेळेस जेव्हा आम्ही कामोठेमध्ये आम्हाला पेशंट यायचे, ते पेण, रोहा इकडे बाहेरच्या भागून येताना दिसायचे आम्हाला की एवढ्या लांबून पेशंट इकडे येत आहेत नवी मुंबईसारख्या ठिकाणी. तर त्या भागामध्ये यांना आरोग्यसेवा नक्कीच काहीतरी कमी असेल, त्यामुळे या लोकांना एवढ्या लांब यावं लागतं. म्हणून ऑक्टोबर 2021 साली आपण हे हॉस्पिटल चालवायला घेतलं होतं. त्यावेळेस हे हॉस्पिटल फक्त 10 बेडचं, म्हणजे या भिंतीपासून पलीकडे फक्त छोटंसं हॉस्पिटल होतं. जेव्हा आपण ते 3 महिने चालू केलं, नंतर डॉक्टर समीर सर आपल्याला फेब्रुवारीमध्ये लाभले आपल्या ह्या हॉस्पिटलला. त्यानंतर आपल्याला फक्त 2 महिन्यामध्ये अशी गरज पडली की हे 10 बेडचं हॉस्पिटल आपण 35 बेडचं केलं पाहिजे. आपल्याला पेणकरांचा इतका चांगला म्हणजे सपोर्ट म्हणा, सहकार्य म्हणा, एवढं छान भेटलं की आपल्याला लवकरात लवकर एवढी प्रगती करायची दिशा त्यांनी दाखवली. तेवढं मार्गदर्शन इथल्या सगळ्या लोकांकडनं पण आणि जेवढे प्रतिनिधी असतील, पत्रकार असतील, या लोकप्रतिनिधी, पत्रकार, या सर्वांनी आपल्याला तसं मार्गदर्शन पण केलं, सहकार्य पण केलं. आपण मागच्या वेळी पण जो पहिला वर्धापन दिन होता तोही खूप जोरात साजरा केला होता. असं मी मागच्या वेळेसही बोललो होतो की आपल्याला अशीच उत्तरोत्तर प्रगती करायची. हॉस्पिटलची प्रगती म्हणजे काय आहे की मला जास्तीत जास्त रुग्णांना सेवा देता आली पाहिजे, ही म्हणजे आमची प्रगती आहे. तर आज मला सांगायला अभिमान वाटतो की आपण 4,500पेक्षाही जास्त रुग्णांना गॅलेक्सी हॉस्पिटल पेन मार्फत सेवा दिलेली आहे. कदाचित आता हे आपल्याला रेडी स्ट्रक्चर मिळालं होतं त्यामुळे, परंतु आपण यापेक्षाही मोठं हॉस्पिटल रोह्यामध्ये करतो आहे. लवकरच आपल्याला पण ती गोड बातमी सगळ्यांना देण्यात येईल.
दिनू वर्ष अमृताचा धनू, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे. तर आज आपल्या इथे दोन हरी म्हणजे विठ्ठलच साक्षात आलेले आहेत. तर आज आपल्याला दुग्ध शर्करा योग आहे, आपल्या गॅलेक्सी हॉस्पिटलचा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्ताने ज्याने कमी वयात जो भारताचा शास्त्रज्ञ झाला आहे, याने 7 ग्रह शोधलेले आणि ते 3 लघुग्रह त्याच्या नावावर लागलेत, असा प्रज्ञेश लक्ष्मण म्हात्रे आज आपल्या इथे आलेला आहे. तसेच संजय उत्तम गोमाशे 26/11च्या जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये ताजमध्ये त्यांनी जे ताजमध्ये हल्ला झाला होता त्यावेळी त्या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये ते सहभागी झाले होते आणि त्यांच्या मांडीला गोळी लागली होती आणि ते आज आपल्याला आहे. ह्या दोन्ही व्यक्तींचा आपला अभिमान आहे.
राष्ट्रपती पुरस्कार.
आणि आज आपल्या गॅलेक्सी हॉस्पिटलचा वर्धापन दिन आहे. तर गॅलेक्सी हॉस्पिटलच्या पहिल्या दिवसापासून आम्ही या कुटुंबातले सदस्य आहोत आणि उत्तरोत्तर गॅलेक्सी हॉस्पिटलची प्रगती होत चाललेली आहे. पेणमध्ये अनेक हॉस्पिटल आहेत पण गॅलेक्सीसारखी सेवा कुठेही मिळत नाही. आणि हे आम्ही नाही म्हणत, तर हे इथे उपचार घेणारे पेशंटचे नातेवाईक असतील, सगळे असतील ते सांगतायत. आणि ह्यापुढेही गॅलेक्सी हॉस्पिटलने उत्तरोत्तर प्रगती करावी ह्या शुभेच्छा देतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.